Hello everyone, Marathi recipes with ऋतुजामध्ये तुमचं स्वागत आहे. हॉटेलमध्ये मिळते एकदम तशी चटपटीत आणि कुरकुरीत चिकन लॉलीपॉप रेसिपी आपण घरीसुद्धा बनवू शकतो. कोणत्याही खास प्रसंगी घरी बनवू शकता, इतकी सोपी आणि चटपटीत व कुरकुरीत ही रेसिपी आहे. चिकन लॉलीपॉप बनवण्यासाठी इथे मी चिकन शॉपमधून 18 ते 20 चिकन विंग्स आणलेले आहेत. आणल्यानंतर ते स्वच्छ धुवून त्यामधलं पाणी निथळून आपण एका पातेल्यामध्ये काढून घेणार आहोत आणि आता आपल्याला हे मॅरिनेट करायचं आहे. त्याच्यामध्ये आपण घालणार आहोत एक लिंबाचा रस, 1 चमचा आलं लसणाची पेस्ट, 1 ते 1.5 चमचा लाल तिखट, तुम्ही तुमच्या आवडीनुसार याचे प्रमाण कमी जास्त ठेवा, 1 चमचा गरम मसाला, 1 छोटा चमचा काळी मिरी पूड, तसेच 1 छोटा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घेतलेली आहे. त्यांनी लॉलीपॉपला कलर चांगला येईल. चवीपुरता मीठ घातलेले आहे. 1 चमचा डार्क सोया सॉस घातलेला आहे. नसेल तुमच्याकडे तर नाही घातलं तरी काही हरकत नाही आहे. हे सगळं साहित्य आपण चिकनच्या पीसेसना व्यवस्थित लावून घेणार आहोत, कोट करून घेणार आहोत आणि 1 तासभर साईडला ठेवून देणार आहोत. तुमच्याकडे जर जास्त वेळ असेल तर जास्त वेळासाठीही ठेवू शकता. चिकनच्या पीसेसना कोट करण्यासाठी एक बॅटर बनवून घ्यायचं आहे. त्यासाठी अर्धी वाटी मैदा आणि अर्धी वाटी कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. त्यामध्ये अर्धा चमचा लाल तिखट, चवीपुरतं मीठ, अर्धा चमचा आलं लसणाची पेस्ट, 3-4 चिमटी रेड फूड कलर घेतलेला आहे. त्याच्याने लॉलीपॉप अट्रॅक्टिव्ह वाटते, पण हे घालणं ऑप्शनल आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही स्किपही करू शकता. अर्धा चमचा डार्क सोया सॉस घालून हे मिश्रण मी मिक्स करून घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण पाणी घालायचं आहे. एक घट्टसर असं बॅटर तयार करायचं आहे. सैलसर बनवायचं नाही आहे. सैल बनवलं तर हे जे बॅटर आहे ते लॉलीपॉपवरती चिकटणार नाही, व्यवस्थित कोट होणार नाही. यामध्ये आपण अंड वापरलेलं नाही आहे. मैदा आणि कॉर्नफ्लॉवर वापरल्यामुळे चिकनच्या पीसेसना जो मसाला असतो तो तेलामध्ये उतरत नाही. त्यासाठी कॉर्नफ्लॉवरचा वापर अवश्य करा, त्यांनी लॉलीपॉप कुरकुरीतही बनतील. मॅरिनेशन प्रोसेस कंप्लीट झाल्यानंतर लॉलीपॉप फ्राय करायला घेऊयात. मसाला लावून ठेवलेले जे चिकन विंग्स आहेत ते आपण बॅटरमध्ये घातलेले आहेत आणि बॅटर चांगलं कोट करून घेतलेलं आहे. दुसरीकडे गॅसवरती कढईमध्ये तेल चांगलं कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. तेलामध्ये चिकन लॉलीपॉप सोडूयात. सोडल्यानंतर अर्धा ते 1 मिनिट आपण ह्याला सेट होऊ देणार आहोत आणि मगच झारा लावून पलटी करून घेणार आहोत. लो नाही किंवा हाय फ्लेमवरती नाही, मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे फ्राय करून घ्यायचे आहेत. मीडियम फ्लेमवरती साधारण तुम्हाला एक 4 ते 5 मिनटं लागतील आणि दोन्ही साईडून अगदी कुरकुरीतपणा आलेला आहे. प्लेटमध्ये आपण काढून घेऊयात. काढताना सुद्धा एक एक करत काढायचे आहेत, म्हणजे तेल चांगलं निथळून येईल. बॅचेसमध्ये फ्राय करून घेतलेले आहेत. तर गरमागरम लॉलीपॉप तुम्ही शेजवान चटणी किंवा ग्रीन चटणीबरोबर सर्व करा.
लॉलीपॉपवरती रंग छान आलेला आहे, कोटिंगही जबरदस्त झालेली आहे. रेस्टॉरंटवाला फील येण्यासाठी खाली तुम्ही याला फॉईल पेपरही लावू शकता. तर आजची ही तुम्हाला रेसिपी आवडली असल्यास लाईक आणि शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात आपण नवीन अशाच रेसिपीसोबत. Till then take care, bye.